नमस्ते, मी रेश्मा पुणेकर. अ, आमचा तीन एप्रिलपासून एकोणीस एप्रिलपर्यंत पंजाब संगरूर या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचा या ठिकाणी सराव शिबिर चालू होतं आणि काल हे सराव शिबिर समाप्त झालेलं आहे आणि आम्ही उद्या थायलंड या देशामध्ये अ, स्पर्धेसाठी आपला अ, भारतीय संघ जो आहे तो रवाना होणार आहे. आणि मला खरं तर आनंद होतोय की या अ, भारत देशाचं नेतृत्व माझ्याकडं आहे आणि आम्ही थायलंड बँकॉक या देशामध्ये आम्ही त्या ठिकाणी खेळायला जाणार आहे. आजपर्यंतचा मी जो इथपर्यंतचा जो पल्ला गाठलेला आहे की भारतीय baseball संघाचं कर्णधारपद मिळालं, मी अनेक पदके अ, स्पर्धेमध्ये मिळवले किंवा मला महाराष्ट्र शासनाचा जो शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आहे हा पुरस्कारसुद्धा मिळाला. तर याच्या पाठीमागं नकळतच खूप सारे समाजातील दानशूर व्यक्तींचे हात आहेत की त्यांच्या या मदतीमुळे, त्यांच्या या प्रोत्साहन पाठबळामुळेच मी तिथपर्यंत पोहोचू शकले. तर त्यातील एक खरं तर अ, व्यक्तिमत्व सांगायचं म्हणले तर आपले मुंबईचे अ, एक संदेश कवितके म्हणून एक अ, चांगले स- उद्योजक आहेत. त्यांनी की जी मला आज जवळजवळ तीन चार वर्षापासून ते मला सातत्याने मदत करत असतात माझ्या अडचणीमध्ये, की <clears throat> स्पर्धेला जाण्यासाठी ल- लागणारी फी असेल किंवा साहित्यासाठी असेल, माझा महिन्याचा जो डाईट वगैरे असेल, ह्याच्यासाठी ज्या काही मला आर्थिक स्वरूपात जी मदत लागायची त्या स्वरूपाची मला ते सातत्याने मदत करत असतात. आणि आज त्यांच्यामुळेच मी खरं तर समाजातील अनेक लोक आहेत त्यांच्यामुळे आणि सरांच्या मदतीमुळेच आज मी इथपर्यंत पोहोचू शकले. आणि या सगळ्यांच्या मदतीमुळे किंवा सरांच्या मदतीमुळे मी न- नक्कीच भारतीय अ, न- देशाचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचा आम्ही सगळी टीम प्रयत्न करू. सरांचं खरंच म- मनापासून आभार की मला आजपर्यंत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मदत केली आणि मी त्या मदतीमुळेच इथपर्यंत आजपर्यंत पोहोचू शकले. धन्यवाद.